Nagpur मध्ये पेट्रोल पंपावरील डिजिटल पेमेंट बंद होणार आहे. Petrol Pump डीलर्स असोसिएशननं हा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. Nagpur मध्ये पेट्रोल पंपावरचं डिजिटल पेमेंट आता बंद होणार आहे. Petrol Pump डीलर्स असोसिएशननं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. Nagpur जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंपांवर शनिवारी 10 मे पासून कोणत्याही प्रकारचं डिजिटल पेमेंट हे स्वीकारलं जाणार नाहीये. सायबर फसवणुकीमुळे आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सायबर फसवणुकीच्या घटना या सातत्यानं वाढत आहेत. बँक खात्यातील रक्कम गोठवली जाते आणि त्यामुळे विदर्भ पेट्रोलियम डीलर्स असोसिएशननं हा निर्णय घेतलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर काणे. अमर, आपण पाहतोय की आता हल्ली डिजिटल पेमेंट ही सर्रासपणे केलं जातं. खरं तर खिशामध्ये अनेकांच्या पैसे सुद्धा नसतात कारण डिजिटल पेमेंट आहे. पण त्यामध्येच आता महत्त्वाचे ठिकाण जे Petrol Pump असतं, जिथे खरंच गरज असते, अशा ठिकाणी आता डिजिटल पेमेंट बंदीचा निर्णय तिथे घेतलेला आहे. काय नेमकी असोसिएशनची बाजू आहे आणि नागरिकांच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया समोर आल्या आहेत?
नक्कीच आपण पेट्रोल भरणाऱ्या ग्राहकांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे, पण यामागे जे कारण दिलेलं आहे पेट्रोल चालक संघटनेकडून, खरं तर काही डिजिटल पेमेंट करण्यात येतात, ते डिजिटल पेमेंट जे करण्यात येत होते त्याच्यातलं सायबर गुन्हेगारांमुळे जे डिजिटल पेमेंट करणारे जे ग्राहक आहेत त्यांचे अकाउंटचे जे पैसे होते ती रक्कम रोखण्यात आली होती आणि ही रक्कम आता काही लाखांमध्ये पोहोचलेली आहे आणि काही चालक आहेत त्यांचे तर अकाउंट सुद्धा थांबवण्यात आलेले आहे आणि या सगळ्यामुळे मोठा असा Petrol Pump चालकांना त्यांना फटका बसला. याकरता वारंवार त्यांनी सायबर गुन्हेगार असो किंवा प्रशासनाला निदर्शनास आणून दिलं होतं, पण त्यानंतरही काही पाऊल उचलण्यात आले नव्हते आणि त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं की 10 मे पासून Nagpur आत जिल्ह्यामध्ये कोणतं डिजिटल पेमेंट स्वीकारण्यात येणार नाही. पण आता दुसरी बाजू ग्राहकांकडून थेट जाणून घेऊया. आपण Nagpur आतील एका पेट्रोल पंपावर आपण थेट आहोत. तिथल्या पेट्रोल पंपावर भरायला येणार आहे काही ग्राहक जे आहे पेट्रोल भरायला. दादा, डिजिटल पेमेंटला 10 मे पासून नकार दिलेला आहे Petrol Pump चालक संघटनेने, काय प्रतिक्रिया आपली?
हे चुकीचं धोरण आहे त्यांचं, कारण की आपण जे पेट्रोल कोणापाशी कॅश राहते नाही राहत, कोणी घरून कॅश घेऊन निघते नाही निघत, डिजिटल पेमेंट असल्यामुळे काय होते की आम्ही किती बी रुपयाचं पेट्रोल टाकू शकतो, कारण की आमच्या अकाउंटमध्ये आहे. आम्हाला तर असंही वाटते का त्यांच्या अकाउंटमध्ये शो होऊन राहिलेला आहे म्हणून ते मना करून राहिलेलं आहे. असं बी याच्यामुळे काय होऊन राहिलेलं आहे की काही जे पॉकेटमार वगैरे आहे, कारण की लोक कॅश घेऊन चालत नाही. अगर मला इथून आता अमरावती निघायचं आहे, मला अगर बडनेरा जायचं आहे, तर माझ्याकडे अकाउंटमध्ये तेवढे पैसे आहे, पण खिशात घेऊन बागडणं हे चुकीचं आहे.
आपण बघू शकतो सर्वसामान्य ग्राहकांची प्रतिक्रिया. अजून काही ग्राहक आहे, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. दादा, 10 मे पासून Nagpur आत डिजिटल पेमेंट घेण्यास Petrol Pump चालकांनी नकार दिलाय. 10 मे पासून डिजिटल पेमेंट Nagpur आत होणार नाही. एक ग्राहक म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल?
ये एक सही कदम भी है, पर कैसा है कि कभी कभी किसी के पास पैसा रहता है या कोई वॉलेट भूल जाता है, तो एक ये सुविधा भी है और एक परेशानी भी है। पर।
तर हे सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया. काही लोक म्हणतात की खिशात आम्ही पैसे ठेवत नाही, थेट येतो तेव्हा जाण्यात येतो.
अगदी
अजून काही ग्राहक आहे, आपण त्यांच्याकडून जाऊया. खरं तर Nagpur चं उन्हाची तीव्रता वाढत असते, त्यामुळे चेहऱ्याला बांधून लोक येत असतात. आप बता सकते हो, डिजिटल पेमेंट को नहीं बोला है Petrol Pump चालकों ने, Petrol Pump चालकांनी डिजिटल पेमेंटला नाही म्हटलेलं आहे Nagpur आत 10 मे पासून. सर्वसामान्य ग्राहक म्हणून काय प्रतिक्रिया आपली?
तो वो सब तरफ से बंद होना चाहिए, क्योंकि ऐसा हमको हमको कैश में बहुत तकलीफ जाती है. जैसे अगर ऑनलाइन पेमेंट होता है तो हमें बहुत प्रॉब्लम जाती है. कभी सर्वर डाउन रहता है, कभी कुछ रहता है, कभी कुछ रहता है. तो वो सिर्फ Petrol Pump से नहीं, हर जगह से ही होनी चाहिए, बंद होनी चाहिए.
अच्छा, म्हणजे फक्त Petrol Pump नाही, सर्वत्र करायची. ही सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया. अजून काही सर्वसामान्य लोक आपण त्यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया.
अगदी
आता Petrol Pump पेट्रोल भरत असल्यामुळे.
अगदी त्यामुळे एकीकडे काही नागरिक त्याचं स्वागत करतायत, तर काहींनी मात्र ही डिजिटल पेमेंट बंदी होऊ नये अशी भावना व्यक्त केलेली आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.